महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अंतर्गत तीनशे इमारत व इतर बांधकाम कामगारांना गृहोपयोगी भांडी संच वितरण व बांधकाम कामगार आरोग्य तपासणी शिबिर रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक अकरा वाजता गुरुकमल मंगल कार्यालय, मारुती गल्ली, बाळे येथे आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, महिला अध्यक्ष संगीता जोगधनकर, चित्रा कदम यांची प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ग्रामदैवत श्री खंडोबा, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. जय हनुमान तरुण मंडळ व गणेश पुजारी मित्र परिवार यांच्याकडून सर्व प्रमुख उपस्थित मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेमध्ये बाळे विभागातील विकास कामांबरोबरच शासनाच्या सर्व योजना घरोघरी पोहोचवण्याचे काम या भागाचे नगरसेवक आणि आनंद चंदन शिवे व मी स्वतः गणेश पुजारी प्रभागातील व शहरातील सर्व नागरिकांच्या सोबत आहोत असे सांगितले व येणाऱ्या काळात राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे हात बळकट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादी महिला शहराध्यक्ष संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी गटनेते आनंद चंदन शिवे, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार या प्रमुख मान्यवरांचे मनोगतपर भाषण झाले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन नीता गवळी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंगेश लामकाने यांनी केले. कार्यक्रमाप्रसंगी युवा नेते प्रतीक चंदन शिवे, राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष अविनाश भडकुंबे, शहर सचिव चंद्रकांत सोनवणे तसेच जय हनुमान तरुण मंडळ कार्यक्रम संयोजन समितीचे महेश गवळी, भाऊसाहेब सुरवसे, प्रतीक गणेचारी, विशाल करंडे, औदुंबर तीर्थकर, गोरख ठाकर, हृदयनाथ मोकाशी, सचिन तीर्थंकर, धनंजय तीर्थकर, अजिंक्य पुजारी, सुसेन स्वामी, विनायक दत्तू, नारायण करंडे, सुरेश शिटनळी, ज्योतिर्लिंग करंडे, अविनाश सुरवसे, स्वप्नील पुजारी, सूरज पाटील, सूरज जगताप, धीरज जगताप, साईप्रसाद करंडे, गणेश लोंढे, वैशाली गणेश पुजारी, नीता धनाजी गवळी व योजना दूत बापू करंडे, दत्ता इरपे, राजू जाधव, अन्य कार्यकर्ते, पदाधिकारी व बांधकाम कामगार महिला व पुरुष मोठ्या प्रमाणात उपस्थित. सोलापुरातील उच्चभ्रू गृहनिर्माण सोसायटी समजल्या जाणाऱ्या गॅलेक्सी पनाशमधील दुकानगाळा आणि दोन प्लॉट देतो म्हणून फिर्यादीकडून वेळोवेळी एक कोटी पंचवीस लाख एवढी रक्कम उकळून दुकान गाळा आणि प्लॉटही दिले नाहीत, तसेच पैसेही परत दिले नाहीत. या प्रकरणी जालोर गॅलोर डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे संचालक अमित थेपडे व मोनाली अमित थेपडे, दोघेही राहणार पुणे, यांच्यावर विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. घटनेची हकीकत अशी की पुण्यातील थेपडे दाम्पत्यांनी गॅलोर डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची स्थापना करून मजरेवाडी येथील जमिनीवर गॅलेक्सी पनाश नावाने रहिवासी प्लॉट, व्यापारी दुकानगाळे विक्री करण्याचा प्रकल्प उभा केला. या प्रकल्पातील दुकानगाळा क्रमांक एकवीस करता शैलेंद्र किसन गायकवाड, राहणार पिंपळे निलख, पुणे या व्यावसायिकाने थेपडे दाम्पत्यांना पंचेचाळीस लाख रुपये देऊन रजिस्टर साठेखत लिहून घेतले. त्यानंतर हा प्रकल्प जलद गतीने विकसित करण्यासाठी पुन्हा फिर्यादीकडून पंधरा लाखांची रक्कम घेतली, परंतु मुदतीत गाळा दिला नाही. फिर्यादीने रकमेची मागणी केली असता पुन्हा या दाम्पत्यांनी फिर्यादीकडून आणखी चार लाख अठ्ठावन्न हजार रुपये घेऊन गॅलेक्सी पनाश या प्रकल्पातील रहिवासी प्लॉट क्रमांक बाराशे एक, बाराशे दोन असे दोन प्लॉट चौसष्ट लाख रुपये एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत दोन्ही रहिवासी प्लॉटचा ताबा देतो असे सांगून रक्कम उकळली. गायकवाड यांनी वारंवार गाळा द्या अथवा रक्कम द्या अशी मागणी केली असता तुमची सर्व रक्कम व्याजासह परत देण्याचे आमिष दाखवून आणखी एकोणीस लाख रुपयांची रक्कम घेतली. अशा पद्धतीने या दोघा दाम्पत्याने फिर्यादीकडून त्र्याऐंशी लाख अठ्ठावन्न हजार एवढी रक्कम बँकेमार्फत स्वीकारून त्या बदल्यात प्लॉटचा ताबा दिला नाही. काही दिवसांनी पुन्हा आपली सर्व रक्कम एक कोटी पंचवीस लाख तीस हजार एवढी रक्कम व्याजदरानुसार देतो असे पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर नोटरीने लिहून देऊनही एका सहकारी कोऑपरेटिव्ह बँकेचा न वटणारा धनादेश दिला, तो चेक वटला नाही. आपली मोठी आर्थिक फसवणूक झाल्याचे लक्षात येताच शैलेंद्र गायकवाड यांनी थेपडे पतीपत्नीवर विजापूर नाका पोलीस ठाण्यात आर्थिक गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक तरंगे हे करत आहेत. बांधकाम कामगारांना सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामार्फत वाटप करण्यात येत असलेलं गृहोपयोगी संच वाटप संशयाच्या धुक्यात सापडलंय. मेसर्स मफतलाल कंपनी आणि कंपनीचे कर्मचारी टोकन पद्धतीच्या नावाखाली एक हजार रुपये घेत असून या वाटप पद्धतीची सीबीआय चौकशी करण्यात यावी अशी मागणी संघर्ष कामगार संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयाकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. मेसर्स मफलना मेसर्स मफतलाल कंपनी आणि कंपनीचे कर्मचारी हे बेकायदेशीरपणे शिबिर घेणे, टोकन वाटपाच्या नावाखाली कामगारांकडून प्रति गृहोपयोगी संचासाठी कंपनीचे कर्मचारी एक हजार रुपये घेतात. त्याकडे सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर हे गृहोपयोगी संच वाटपाबाबत आमच्या कार्यालयाचा आणि कर्मचाऱ्याचा कोणताही संबंध नाही अशा आशयाचे बोर्ड कार्यालयामध्ये लावलेले आहेत. मात्र हे कार्यालय कंपनीचे बिल कार्यालयामार्फत काढतात. याचा अर्थ असा की या गोष्टीकडे सहाय्यक कामगार आयुक्त गायकवाड हे डोळे झाकून दुर्लक्ष करत आहेत. गृहोपयोगी साहित्य वाटपाच्या शासकीय परिपत्रकामध्ये कोठेही टोकन प्रक्रिया वाटप करून गृहोपयोगी संच वाटप करा असे नमूद नाही. मात्र याची अंमलबजावणी आंधळं दळतंय आणि कुत्रा पीठ खाते अशी झाली आहे. याकरता मफतलाल कंपनीची सीबीआय चौकशी झाली पाहिजे. यासाठी जिल्हा परिषद पूनम गेट समोर लाक्षणिक आंदोलन करून जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष अंगद जाधव, केदार देवकुळे, आनंद शेळके, नाजुका लोखंडे, गौरी चव्हाण, सतीश आसादे, राणी शिंदे, मनीषा क्षीरसागर आदी हजर होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिनाचे औचित्य साधून सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय येथे माहिती अधिकार दिन महिला सुरक्षा विशेष कक्ष, अर्ज शाखा, नियंत्रण कक्ष येथे साजरा करण्यात आला. यामध्ये महिला सुरक्षा कक्षाचे पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच अर्ज शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी समुपदेशन कामी येणाऱ्या अभ्यागतांना, नागरिकांना माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच या कायद्यातील तरतुदी आणि कार्यपद्धती याबाबत माहिती देऊन प्रबोधन करण्यात आले आणि त्यांच्या अडचणी समजावून घेतल्या, त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच नियंत्रण कक्षाकडून पोलीस अधिकारी व अंमलदार यांची माहिती अधिकार नियम बाबत जागृती तसेच मार्गदर्शन करण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
पुणे येथील सासरी नांदत असताना संशय घेऊन पत्नीस व तिच्या दोन्ही मुलांचा सांभाळ करणार नाही असे म्हणून हाताने मारहाण करून शिवीगाळ केली. शारीरिक व मानसिक त्रास दिल्याप्रकरणी पती दत्तात्रय बंडू चौगुले, राहणार अक्षत पाम सोसायटी, डोणगाव रोड, सध्या राहणार पुणे, याच्या विरुद्ध सलगर वस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी पत्नी कांचन दत्तात्रय चौगुले, वय चाळीस, राहणार अक्षत पाम सोसायटी यांनी फिर्याद दिली आहे. तपास महिला पोलीस हवालदार क्षीरसागर करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर महानगरपालिका आयोजित महाराष्ट्रातील पहिले वसुंधरा संमेलन दोन हजार चोवीस सोलापूर महानगरपालिकेच्या आवारात सव्वीस व सत्तावीस सप्टेंबर रोजी साजरे करण्यात आले. पर्यावरण दूत डॉक्टर मनोज देवकर व वृक्षप्रेमी राम हुंडारे यांनी इको नेचर क्लबच्या माध्यमातून मागील अनेक वर्षांपासून सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात विविध ठिकाणी वृक्षारोपण केले आहे. इको नेचर क्लब संस्था ही महाराष्ट्रातील पहिली सहकारी संस्था आहे. या घटनेमार्फत अनेक औषधी वनस्पती, ऑक्सिजन निर्माण करणारी फळे, फुले देणारी झाडे असे विविध प्रकारचे वृक्ष लागवड करून त्याचे संवर्धन करण्याचे काम या संस्थेमार्फत करण्यात येत आहे. ही संस्था मागेल त्याला झाड तेही मोफत हा उपक्रम गेली अनेक वर्षे राबवत आहे. शहर जिल्ह्यातील अनेक संस्था, महाविद्यालय, विद्यापीठ, संघटना, मंडळ, अनेक गृहनिर्माण सोसायट्यांकडून झाडाची, रोपांची मागणी होते. इकोनेचर क्लब मार्फत त्यांना मोफत रोपांचे वाटप करण्यात येते. वृक्ष संवर्धनासाठी ते जबाबदारी घेतात. या वसुंधरा संमेलन दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी शालेय विद्यार्थ्यांना मोफत रोपांचे वाटप केले. यांच्या या सेवा कार्याची दखल घेऊन सोलापूर महानगरपालिका व पर्यावरण विभाग, महाराष्ट्र शासन तथा आयुक्त I A S Sheetal Teli Ugale यांच्या अध्यक्षतेखाली उपायुक्त तैमूर मुलाणी, वसुंधरा अभियानाचे अधिकारी आणि सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील यांच्या हस्ते डॉक्टर मनोज देवकर व राम हुंडारे यांचा सन्मानपत्र व वसुंधरा अभियानाचे सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे, सहाय्यक पर्यावरण अधिकारी स्वप्नील सोलनकर, उद्यान अधीक्षक, सर्व महाराष्ट्रातील पर्यावरण तज्ज्ञ मान्यवरांच्या उपस्थितीत हा सन्मान सोहळा व वसुंधरा संमेलन पार पडले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सालाबादप्रमाणे सोलापुरातील रूपाभवानी मंदिर येथील दसऱ्याच्या निमित्ताने सर्व चांदीचे आभूषण, सिंहासन पॉलिश करण्याचे काम दैवज्ञ समाजातील गोकर्णकर मित्र परिवारातर्फे करण्यात येत असते. यंदाच्या वर्षीही सर्व दागिने पॉलिश करण्याचे काम आज रोजी करण्यात आले. हे काम करण्यासाठी नितीन गोकर्णकर, विलास रायकर, अनिल गोकर्णकर, रोहन वेर्णेकर, उदय रेवणकर, शिवम पावसकर, दत्ता पावसकर, मुन्ना गोकर्णकर, साईनाथ वेर्णेकर, गिरीधर वेर्णेकर, कुमार पोद्दार, गुरु पावसकर आदींनी परिश्रम घेतले.
गोकर्णकर मित्र परिवारतर्फे दरवर्षीची सेवाची देवीची सेवा केली जाते. यंदा आमचं आमचं चौदावं वर्ष आहे. आम्ही सर्व मित्रपरिवार एकत्र येऊन आम्ही देवीची मनोभावे सेवा करतो. आम्ही सेवा करताना देवीचे जे आहेत अलंकार जे आहेत, देवीचं सिंहासन, उत्सवमूर्ती, छबिना मूर्ती, देवीचे मुखवटे, इतर साहित्य आम्ही देवीचे पॉलिश करतो.
हे किती वर्षापासून करतो
यंदा आमचं चौदावं वर्ष आहे. चौदा वर्ष आम्ही सलग आम्ही निर्विघ्न आम्ही सेवेची सेवा करतो.
आणि किती जणांची टीम आहे तुमची?
आमची पंधरा सोळा लोकांची ग्रुप आहे. आम्ही निशुल्क मनोभावी सेवा करतो.
पॉलिश काम द- करत असतो. आम्ही प्रथम चार पाच जण होतो, नंतर एकामेका वाढत वाढत आज पंधरा ते सोळा जणांचं टीम तयार झाली. आज दरवर्षीप्रमाणे आम्ही हे विनामूल्य सेवा देवीची करतो. देवीचे सर्व दागिने, अजून गाभाऱ्यामधील सिंहासन वगैरे पूर्ण काम, चांदीचे जेवढे काही वस्तू आहेत ते सगळे विनामूल्य आम्ही पॉलिश करून देतो. हे काम करण्यासाठी आम्हाला दोन दिवस लागतात. आणि ह्यामध्ये आम्ही पूर्ण Gokarnakar family, Raikar family, Vernekar family, Revankar family, Pauskar family हे असे टीम आहे. ती सर्वजण मिळून स्वमनाने देवीचे विना कसंही काय नाही मागता सेवा करतो आणि ह्याचं फळ आम्हाला दरवर्षी चांगलंच मिळतं आहे. देवीची देवीचा आशीर्वाद आम्हाला चांगल्या प्रमाणात मिळतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांची राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी नुकतीच महाराष्ट्र राज्य सहकारी परिषदेच्या अध्यक्षपदी निवड केली. त्यांच्या या निवडीबद्दल सोलापूर जिल्ह्यातून त्यांचे सत्कार होत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेशाध्यक्ष किसन जाधव, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, व्हीव्हीपी कॉलेजचे अमोल चव्हाण, जिल्हा दूध संघ व्हाईस चेअरमन दीपक माळी, अनिल काधे, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष वैभव गंगणे यांनी अनगर येथे जाऊन राजन पाटील यांचा मोहोळचे मालक हा भरजरी फेटा बांधून, शाल पांघरून, भव्य पुष्पहार घालून सत्कार केला. या निवड प्रक्रियेबद्दल त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
उत्तर सोलापूर तालुक्यातील भोगावच्या माजी सरपंच तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महिला जिल्हा कार्याध्यक्ष उज्ज्वला पाटील यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे. भोगावमधील मतदार यादीत समाविष्ट झालेल्या एका समाजाच्या नागरिकांची एकोणीस नावे यादीतून वगळण्यात आल्याचे मोहोळ तहसीलदार यांनी पत्राद्वारे कळवले आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघातील आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील भोगावमध्ये दोन हजार पंधराच्या ग्रामपंचायत निवडणुकीत उज्ज्वला पाटील या सरपंच म्हणून निवडून आल्या. त्यावेळी गावात त्या समाजाचे एकही घर नव्हते आणि आताही नाही. त्यानंतर झालेल्या दोन हजार वीस मधील ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये त्या समाजाची चौतीस मते आली आणि आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सुमारे दीडशे नागरिक आपली मतदार यादीमध्ये नावे पाहण्यासाठी रांगेत दिसले. ग्रामपंचायतीमध्ये चौकशी केली असताना ग्रामपंचायतीने एकही दाखला दिला नाही. त्यामुळे त्यांचे आधार कार्ड कसे निघाले आणि त्यांची मतदार यादीत नावे कुठून आली याची चौकशी होऊन संबंधितांवर कारवाई व्हावी आणि ती मतदार यादीतून नावे वगळावीत अशी मागणी त्यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे केली होती. हा विषय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यापर्यंत गेला होता. त्याची चौकशी होऊन चौतीस पैकी एकोणीस नावे वगळण्यात आल्याचे पत्र मोहोळचे तहसीलदार यांनी पाटील यांना दिले. उर्वरित पंधरा नावेही बेकायदेशीरपणे समाविष्ट आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.